येस, नमस्कार मित्रांनो, तुम्ही नुकतंच त्या ठिकाणी नोटिफिकेशन आयोगाचं बघितलेलं असेल किंवा आयोगानं ट्विटरवर तसं सांगितलेलं आहे की पंचवीस ऑगस्टला होणारी राज्यसेवा पूर्व परीक्षा ही काय झालेली आहे, तर पुढे गेलेली आहे. कारण की एकाच दिवशी दोन परीक्षा त्या ठिकाणी होत्या, I B P एसची होती आणि त्या ठिकाणी राज्यसेवेची सुद्धा होती. I B I B P एसची जी काही परीक्षा आहे ती त्या ठिकाणी सेंट्रल लेवलची ती एक्झाम होती, त्यामुळं ती पुढे जाणं शक्य नव्हतं, कारण की त्यांचं त्यांचं शेड्यूल आधीच ठरलेला होता. आणि त्याच दिवशी आयोगांची सुद्धा आपण जर बघितलं राज्यसेवा पूर्व परीक्षा जी आहे ती त्या ठिकाणी होती. त्यामुळं आज जो काही निर्णय वगैरे झालेला आहे, बैठका वगैरे खूप साऱ्या झालेल्या होत्या आणि त्यानंतर त्या ठिकाणी पंचवीस तारखेला होणारी जी काही राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे ती काय झालेली आहे, तर पुढे गेलेली आहे आणि ती कधी होईल हे लवकरात लवकर सांगितलं जाईल असं सुद्धा आयोगाने त्या ठिकाणी त्या ट्विटरमध्ये ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे किंवा त्यांच्या टेलिग्राम चॅनलवर त्यांनी नोटिफिकेशन तसं दिलेलं आहे. हे जे काही आपले मित्र आहेत, बांधव आहेत, ते गेल्या दोन दिवसापासून दिवस रात्र त्या ठिकाणी काय करत होते, तर हे जी काही परीक्षा आहे ती पुढे जावी यासाठी प्रयत्न करत होते. त्याचबरोबर कृषीच्या ज्या काही जागा आहेत त्यासुद्धा याच्यामध्ये ॲड व्हाव्यात ह्या त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्यामुळं मागण्या मागण्याच्या माध्यमातून त्यांनी काय केलं होतं, तर हे जे काही आंदोलन आहे ते उभं केलेलं होतं आणि दिवस रात्र एक करून ते तिथं ठाय ठाम मांडून त्या ठिकाणी बसलेले होते आणि त्यांच्या या आंदोलनाला काय झालेलं आहे, तर यश त्या ठिकाणी आलेलं आहे आणि जे काही आयोगानं हे जी काही तारीख आहे ती पुढे ढकललेली आहे. मग ती कधी होईल काय नाही ते कळवलं जाईल. मात्र प्रयत्न जे आहेत ते दिवस रात्र त्या ठिकाणी तिथे थांबून त्यांनी रात्रंदिवस प्रयत्न केले होते आणि त्यांच्यामुळे हे शक्य झालं होतं. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी I B P एसचे फॉर्म भरले होते त्यांना आता ती परीक्षा देता येता येणार आहे आणि त्याचबरोबर राज्यसेवेची परीक्षा देता येणार आहे. त्यामुळं हे एक आनंदाची बातमी आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते फॉर्म भरलेले होते किंवा कृषीच्या सुद्धा जागा त्याच्यामध्ये ॲड व्हाव्या ही एक त्या ठिकाणी मागणी होती, त्याबाबत सुद्धा आयोग पुढे जे काही नोटिफिकेशन आहे ते देईल. त्याचबरोबर जर आपण बघितलं वेगवेगळ्या नेत्यांनी त्या ठिकाणी भेटी दिलेल्या होत्या, राजकीय दबाव सुद्धा त्या ठिकाणी वाढत चाललेला होता आणि विद्यार्थ्यांचा सुद्धा प्रचंड प्रतिसाद जो आहे तो या बाबीला त्या ठिकाणी मिळालेला होता. सर्व जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांनी सुद्धा इथं भेटी देऊन काय केलेले आहेत, तर आपला जो काही या आंदोलनाचा जो काही साथ आहे ती त्यांनी त्या ठिकाणी दिलेली आपल्याला सांगता येते. आणि या सगळ्यांच्या मागणीला हे यश आलेलं आहे. ही बैठक झाली होती आणि या बैठकीच्या नंतर जर आपण बघितलं तर हे आयोगानं नोटिफिकेशन आता नुकतंच दिलेलं आहे, ज्यामध्ये आज रोजी आयोजित आयोग म्हणजेच पंचवीस ऑगस्ट रोजी आयोजित आयोगाच्या सॉरी म्हणजेच आज ही बैठक झाली होती, म्हणजेच रविवार जर आपण बघितलं तर आज ही बैठक झाली होती आणि रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नियोजित महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस पुढे ढकलण्याचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी आयोगानं घेतलेला आहे. आणि आयोगानं हे सुद्धा सांगितलेलं आहे की परीक्षेचा दिनांक लवकरात लवकर जाहीर करण्यात येईल. ठीक आहे, तर हे आंदोलन जे आहे ते विद्यार्थ्यांचं सुरू होतं. दुसऱ्या दिवशी सुद्धा हे आंदोलन जे आहे ते सुरू होतं आणि जर आपण बघितलं आजचा हा आंदोलनाचा तिसरा दिवस होता. मोठ्या प्रमाणामध्ये जी काही नवी पेठ आहे त्या नवी पेठेमध्ये विद्यार्थी एकत्रित जमलेले होते आणि त्यांनी जे काही आंदोलन आहे ते तिथं सुरू ठेवलेलं होतं. उपोषणाला सुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी बसलेले होते आणि त्यांच्या त्या उपोषणाला यश आलेलं आहे. तर आता नेमकं पुढे काय होईल, कधी एक्झाम होईल किंवा कधी त्या ठिकाणी नोटिफिकेशन येईल हे तुम्हाला त्या ठिकाणी कळूनच जाईल. मात्र जो काही अभ्यास आहे अभ्यासातलं सातत्य तुम्हाला तसंच सुरळीत ठेवायचं आहे. जास्तीत जास्त पी वाय क्यू वगैरे सोडवायचे आहेत, कारण की तुमचा जो काही पॅटर्न आहे तो एम सी क्यू पॅटर्न आहे, त्यामुळं जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्यावर भर द्या. ज्या काही टेस्ट सिरीज उपलब्ध आहेत त्या सर्व टेस्ट सिरीज घेऊन या, झेरॉक्स काढून घेऊन या आणि त्याचे तुम्ही काय करायचं आहेत तर त्या टेस्ट सिरीज आता जास्तीत जास्त सोडवायच्या आहेत, जेणेकरून तुमचा जास्त सराव त्या माध्यमातून होईल, प्रश्न परीक्षेमध्ये कमी चुकतील किंवा चुकणार नाहीत सुद्धा, हे तुम्हाला त्या ठिकाणी या सरावातून साध्य करायचं आहे. ठीक आहे, आता बऱ्याच विद्यार्थ्यांना असं सुद्धा वाटतं की परीक्षा खूप पुढे पुढे जाते, मात्र त्याचा फायदा तुम्हालाच त्या ठिकाणी होणार आहे, लक्षात घ्या. कारण की अजून तुमचे एखादे एक रिव्हिजन आहे ते याच्या माध्यमातून होण्यासाठी मदत जी आहे ती होणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं टेस्ट सिरीज सोडवून राहिलं असेल किंवा एखादे एक रिव्हिजन राहिलं असेल त्यांना या ठिकाणी चांगली संधी आहे की तुम्ही काय करू शकता तर रिव्हिजन करू शकता आणि टेस्ट सिरीज सुद्धा त्या ठिकाणी सोडवू शकता किंवा जे काही आयोगाचे पी वाय क्यू वगैरे आहे ते सुद्धा तुम्ही सोडवू शकता. तर या पुढे गेले त्याचा तुम्हाला फायदाच करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थितरित्या तुमचं त्या ठिकाणी जे काही नियोजन आहे ते आता पुढे किती दिवस भेटतील काय आपल्याला सांगता येत नाही. असंही होऊ शकतं की पुढच्या आठवड्यात किंवा त्या पुढच्या आठवड्यात आयोग ही परीक्षा घेऊ शकतो, त्यामुळं जास्त दिवस सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतील किंवा मिळू शकणार सुद्धा नाही. त्यामुळं तुम्ही काय करायचं त्यानुसार तुमचं तुमचं जो काही दिवसाचं नियोजन आहे ते बनवा आणि त्यानुसार तयारीला लागा. ठीक आहे, मात्र या मधल्या दिवसामध्ये माझ्या मते तुम्ही काय केलं पाहिजे तर जो भाग तुमचा वीक आहे त्या भागावर तुम्ही फोकस दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त पी वाय क्यू सोडवण्यावर भर दिलं पाहिजे आणि जो काही मॅथ रिझनिंग वगैरे आहेत किंवा सी सॅटचा जो काही पेपर आहे ते सोडवण्यावर तुम्ही भर द्या, कारण की तुम्ही खूप वाचले आता, कारण की तुमचं आता वाचायचं काही राहिलेलं नसेल. मग आता तुमचा अभ्यास किती झाला ते तुम्ही चेक करू शकता किंवा कोणतं तुमचं त्या ठिकाणी भाग कव्हर झाला नाही किंवा वीक आहे अशा भागांवर तुम्ही त्या ठिकाणी काम करायचं आहे. ठीक आहे, तर या पद्धती फॉलो करा आणि त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी येणाऱ्या दिवसामध्ये नियोजन करा. ठीक आहे, तर आयोगाचं जसं नोटिफिकेशन येईल त्यानंतर एक डिटेलमध्ये आपण व्हिडिओ बनवूयात की पुढच्या काही दिवसा म्हणजे जितके दिवस भेटतील त्या दिवसामध्ये नेमकं काय करायचं त्याचं नियोजनाचा व्हिडिओ आपण आयोगाचं नोटिफिकेशन आल्यावर म्हणजेच तारीख आयोगानं जाहीर केल्यावर आपण ते व्हिडिओ त्या ठिकाणी घेऊन येऊयात. मात्र सध्या एवढं सांगायचं होतं की जी काही होणारी परीक्षा आहे ती काय झालेली आहे, पुढे ढकलण्यात आलेली आहे. मात्र त्याची तारीख जी आहे किंवा दिनांक जे आहे ते आयोगानं जाहीर केलेलं नाही. ते आता आपल्याला आज संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी हे मिळून जाईल. तर थांबूयात. Thank you so much.